आधार Vrudhshram ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. येथे आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे ह्या ठिकाणी वृद्ध लोक राहतात, त्या त्या ठिकाणी व्यवस्था कशा प्रकारे केली आहे आपण पाहू शकताय. मुलांना लहानाचं मोठं करायचं आणि घरदार सर्व सोडून म्हातारपणी ह्या ठिकाणी अशा ठिकाणी राहायचं. ह्या ठिकाणी महिला दिस आहात. कुठल्या गावची आजी तुम्ही? कुठलं गाव?
कोण?
तुम्ही?
परांडा.
होय.
काय या की आत.
किती दिवसापासून आहो तुम्ही इथं राहायला?
1.5 वर्ष होऊन गेले.
होय. मुलं वगैरे?
हाय ते काय करायचे.
किती मुलं आहेत तुम्हाला?
एक मुलगा आणि दोन मुलं मुली इथे.
होय. का करतात?
मुलगा करतोय वॉचमॅनची नोकरी पुण्याला.
होय.
पुरी आपल्या आपल्या घरी. तुम्हीच म्हणला होता काय आजी?
हां.
<laughs> मी म्हणलं फोन आलाय बाय आजी म्हणायला.
मला पण आईच आहे, राहत माझ्यापाशी राहतच नाही.
होय.
हां, भावगा असते.
जी सांभाळते ती त्याच्यापाशी राहत नाही, जी नाही सांभाळले त्याला हाकलून देते.
राहत नाही. तसंच आहे.
<laughs>
आईशिवाय कुणी नाही.
आईशिवाय कुणी नाही.
आईची माया कोणी घेत नसतं.
कुणी घेत नसतं. आता डोळ्याला पाणी आलं.
काय नाही, काय नाही, रडून काय नाही आजी. पण ह्या ठिकाणी तुम्हाला कसं वाटतं राहिल्यावर?
चांगलं वाटतंय.
मुलं वगैरे येतात का कोणी?
पुरी येत होते, पुरी बी बंद झाले आता.
का?
काय माहिती त्यांच्या मनाला काय वाटतंय.
लहानाचं मोठं करायचं तर असे दिवस बघायचं म्हणल्यावर अवघड आहे.
एक लांब आहे किलेस्करवाडीला.
बरं.
तिला नाही सुधरत एकटीला.
मग गावामध्ये राहायला कोण आहे मग?
गावामध्ये कोणच नाही. ही पोरगी धाकटी आहे सोनारीत.
होय.
सोनारीत दिलेली आहे.
मग इथं राहणं खाणं कसं आहे व्यवस्था इथं तुमची?
हो आहे.
सकाळी नाश्ता वगैरे?
असतंय की. 2 टाईम चहा, 2 टाईम जेवण.
दुपारी जेवण? छान आहे.
असं कुणा आलं गेलं तर.
काका नमस्ते.
कुठले काका आपण?
उपळाई खुर्द.
बरं, आपलं नाव काय?
पांडुरंग चव्हाण.
बरं बरं. मुलं वगैरे तुम्हाला?
दोन पोरं आहेत.
हां, काय करतात?
शेती.
बरं, मग तुम्हाला शेत वगैरे आहे ना तुम्हाला?
30-35 एकर रान आहे.
बरं.
एक बाग आहे, ऊस आहे, सगळं आहे.
पण शेती तुम्ही घेतली हल्ली आहे का मुलांना घेतली शेती?
मी घेतली फक्त 3 एकर, बापाच्या सगळी घेतली, बापाची माझ्या.
हां हां. मग त्यांचं काय मत आहे मग राहायचं वगैरे घरी?
मला तशी जमीन होती 45 एकर.
बरं.
शिलेकमध्ये चालले म्हणून दोन पुरे नावाने 5-6 एकर केली आहे.
बरं.
त्याचं काय पैसे घेतलं तर काय नाही तर. आणि ते पुरी देत होते आज कुठं म्हणजे आता म्हणते ते देत नाही.
हां.
मग लेकन सुना म्हणते ती जमीन आणण्याचं जा तिकडंच.
बरं.
अशी बांधण्याची आमच्या, दुसरं काय नाही. पुरी म्हणते ते आम्ही देत नाही.
हां.
पोरं म्हणते ते आणल्याशी इकडे येऊन.
तुमचं काय नाव म्हणलो?
पांडुरंग माधव चव्हाण, उपळाई खुर्द.
बरं.
वय 70.
मुलांचं काय नाव?
थोरल्याचं सिद्धेश्वर आणि धाकट्याचं हनुमंत.
आणि दुसऱ्या? बरं, दोघं पण शेती करतात?
हा.
शेती करतात का? काय करतात?
तिथे बाग आहे द्राक्षाची, ऊस आहे, दोन मोठी मोठी दोन तळ्याची, दोन बंगला इथं, ट्रॅक्टर आहे, शेड आहे, सगळं आहे.
एवढं असताना पण तुम्हाला या.
जरशा गाई आहे त्या मसरं दूध खायला आहे ती. आणि काय सांगू?
बरं बरं.
आणि ही जर खोटं असलं तर कोणाकडे चौकशी करा. खोटं निघालं तर जीवच.
हं.